नमस्कार, माझे Kaladalan VS Art Hubमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चॉकलेट म्हणलं की आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. आज आपण पाहत आहोत chocolate truffle cake. पाहता क्षणीच खावासा वाटतोय ना? चला तर मग पाहूया हा केक मी कसा बनवला. हा केक अर्धा किलोचा आहे, त्यामुळं मी इथे 1.5 कप चॉकलेट प्रीमिक्स वापरला आहे. हे जे मेजरमेंट कप आहेत त्यातला हा 1 कप आणि हा अर्धा कप असे 1.5 कप मी प्रीमिक्स वापरले. आता हा जो मोठा कप आहे त्याच्यावर सुद्धा अर्धा कप असं लिहिलेलं असतं, तर त्यामुळे आपण अर्ध्या कपासाठी तो सुद्धा मेजरमेंट कप वापरू शकतो. मी इथे 1 कप पाणी घेतलं आहे आणि ते प्रीमिक्समध्ये मिक्स करता करता पाहूया की या प्रीमिक्ससाठी किती पाणी लागतंय. तर योग्य बॅटर बनण्यासाठी आपल्याला अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पाणी लागले. या बॅटरमध्ये मी 1.5 टेबलस्पून तेल घातलं आहे आणि आता आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बॅटरचा फ्लो पहा, आपलं बॅटर रेडी आहे. डब्यात तळाशी टाकायला आपण एक बटर पेपर कट करून घेऊया. हा बटर पेपर आपण डब्यामध्ये ठेवून त्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. तसंच डब्याला सुद्धा साईडच्या बाजूने तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपला केक डब्याला चिकटत नाही. आपलं तयार मिश्रण आपण डब्यामध्ये ओतून घेऊया. मिश्रण ओतून झाल्यानंतर आपण डब्याला व्यवस्थित टॅप करायचं आहे. याच्यामुळे मिश्रणातले एअर बबल्स बाहेर पडून आपला केक छान फुगतो. आणि मी इथे एक टोप प्रीहीटिंगला ठेवला होता, त्यात आपण हा बेक करायला ठेवूया. केक बेक होतोय तोपर्यंत आपण चॉकलेट ट्रफल केकसाठी लागणारं डार्क कंपाऊंडचा चॉकलेट गनाश बनवून घेऊया.
त्यासाठी आपल्याला कंपाऊंडचे 2 पीस म्हणजेच 200 ग्राम इतकं चॉकलेट घ्यायचं आहे. चॉकलेटचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि आता आपण त्यासाठी व्हिप क्रीम घेणार आहोत. ती मी इथे 0.75 कप घेतलेली आहे. हे गनाश आपण डबल बॉयलर मेथडने करणार आहोत. त्यासाठी अगोदर क्रीम थोडी गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये कट केलेले चॉकलेटचे पीस टाकायचे आणि हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. थोडंसं पाणी गरम झालं की हे मिश्रण गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आणि एकसारखं हलवायचं आहे. कंटिन्युअस हलवल्यामुळे चॉकलेटचे कण त्यामध्ये शिल्लक राहत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गनाशला खूप छान शाईन येते. अशा प्रकारे इथे आपला चॉकलेट गनाश रेडी झालेला आहे. हे आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते अर्धा तास किंवा पाऊण तास ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. गनाश थंड झालं आहे, झाकून फ्रीजला ठेवूया आणि आपण पाहूया आपला केक कसा झाला आहे. 30 ते 45 मिनिटांनंतर आपला केक मस्त शिजला आहे. केक थंड झाल्यानंतरच त्याला डब्यातून बाहेर काढायचा, तो अगदी न तुटता असा छान बाहेर निघतो. आता मी या केकच्या 3 लेयर्स तयार करणार आहे. त्यासाठी अगोदर सुरीने मी त्यावर मार्क करून घेते. मार्क करून झाल्यानंतर आपण धाग्याच्या साहाय्याने या लेयर्स सेपरेट करून घेऊया. हे पहा किती छान लेयर्स तयार झालेत. मी ते थोडंसं गनाश साईडला काढून ठेवले आहे आणि त्यातला थोडा गनाश फेटून घेतला आहे की जेणेकरून आपल्याला मधले लेयर्स लावायला अतिशय सोपं जातं. गनाशमध्ये क्रीम असल्यामुळं ते व्यवस्थित फेटले जाते आणि आपल्याला लेयरवर अप्लाय करायला सुद्धा सोपी जाते. आता इथे मी शुगर सिरप टाकून घेतला आहे आणि पायपिंग बॅगचा वापर करून मी इथे गनाश लेअरवर व्यवस्थित लावून घेत आहे. गनाश लावताना आपल्याला थोडीसुद्धा मध्ये स्पेस ठेवायची नाही, जेणेकरून संपूर्ण लेअर आपला कवर होईल.
दुसरी लेअर ठेवून आपल्याला सेम प्रोसिजर करायची आहे. त्यानंतर मी दुसऱ्या लेअरला सुद्धा शुगर सिरप लावले आणि चॉकलेट गनाश स्प्रेड करून घेत आहे. गनाश लावून झाल्यानंतर आपण पॅलेट नाईफनी ही क्रीम व्यवस्थित पसरवून घेऊया आणि त्यानंतर आपला तिसरा लेअर त्याच्यावर ठेवून घ्यायचा. वरचा बटर पेपर काढल्यानंतर आपण त्याच्यावर शुगर सिरप टाकून पुन्हा गनाश स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि पूर्ण केक आपला गनाशने कवर करून घ्यायचा आहे. केकच्या बाजूला सुद्धा आपल्याला चॉकलेट गनाश लावून घ्यायचा आहे आणि साईडच्या बाजूसुद्धा कवर करायचे आहेत व्यवस्थित. याच्यावर आपल्याला डार्क गनाश लावून घ्यायचा आहे. हे गनाश मी फेटला नव्हता, त्यामुळे त्याचा कलर मस्त शायनी आणि डार्क आहे. ज्यावेळी आपण हे गनाश फेटतो त्यावेळी त्याचा कलर लाईट होतो. व्यवस्थित फिनिशिंग करून मग येतो तो डेकोरेटिंगचा पार्ट. हे डेकोरेटिंग पूर्णपणे आपल्यावर डिपेंड आहे. या ठिकाणी मी फेटलेला गनाश पायपिंग बॅगमध्ये भरलेला आहे आणि त्याच्या साह्याने मी इथे डिझाईन तयार करत आहे. केकच्या मध्यभागी ठेवण्यासाठी मी दोन चॉकलेट फ्लॉवर्स तयार केलेले आहेत, ते मी त्यावर ठेवून घेतले. त्याच्यानंतर साईडने डिझाईन करून केक डेकोरेट करत आहे. केकची वरची बाजू मी मोदक नोझलच्या सहाय्याने डेकोरेट करून घेतले आहे आणि आपल्या केकला जास्त ॲट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी मी इथे शुगर बॉलचा सुद्धा वापर केला आहे.
हे शुगर बॉल मी प्रत्येक चौकोनामध्ये एक एक असा ठेवला आहे आणि मोदकवर सुद्धा एक एक ठेवून घेणार आहे, त्यामुळे आपला केक अधिकच सुंदर दिसतोय. केकला फायनल टच देण्यासाठी मी गोल्डन डस्टचा वापर केला आहे आणि गोल्डन डस्ट मी या फुलांवर पाकळ्यांमध्ये लावत आहे. पहा, आता आपला केक खूपच सुंदर दिसतोय. केक तयार झाला आहे. आता आपण याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया आणि फ्रीजमधून हा केक काढल्यानंतर हा पहा त्याचा फायनल लुक किती सुंदर दिसत आहे. हा केक आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.